नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 11 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, रिझ्यूम लर्निंगला टॅप करायचं आहे. नेक्स्ट तुम्हाला या ठिकाणी लॉग इन केल्याच्या नंतर ऑफिस स्किल या ठिकाणी बरेचसे कंटेंट ऑरेंज आहे, ते कंप्लीट ग्रीन करून घ्यायचे, सर्च करून व्यवस्थित ग्रीन करायचे. एक एक दीड दीड मिनिटाचा व्हिडिओ आहे, 4-5 कंटेंट आहे, व्यवस्थित त्याला लर्न करायचं आहे म्हणजे ग्रीन करायचं आहे. टेक्स्ट ऑर नॉलेजला जाऊन पहिल्या नॉलेज चेकला आपण 11 नंबरच्या सेशनला येतोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करू. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील इन्सर्ट इंडेक्स वैशिष्ट्याचा प्राथमिक उद्देश काय, तर हे द्रुत संदर्भासाठी मुख्य संज्ञा आणि त्याचे पृष्ठ क्रमांक याचे वर्णनक्रमे सूची तयार करण्यात येते, म्हणजे 4 नंबरचा पर्याय निवडायचा. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील टेबल ऑफ कंटेंट ऑथोराइज ग्रुपचे प्राथमिक कार्य काय, हे तुम्हाला कायदेशीर सायटेशन ऑथॉरिटीचे टेबल मॅनेज आणि जनरेट करण्याचा अनुमती देते, म्हणजे थर्ड नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डच्या संदर्भात टेबल ऑफ कंटेंटचे पूर्ण रूप काय, तर टेबल ऑफ कंटेंट म्हणजे आपल्याला 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये स्मार्ट लुकअपचा प्राथमिक उद्देश काय असतो, तर आपल्याला या ठिकाणी शब्द एक्सप्लोर करण्यासाठी क्विक ॲक्सेस त्या ठिकाणी मिळत असतं. अशा पद्धतीने 11 नंबरच्या सेशनमधलं नॉलेज चेक आपण पूर्ण केलंय. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. आता स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. 4 प्रश्न आपल्याला सिम्युलेशनचे घ्यायचे. पहिला प्रश्न आपण स्टार्ट करू. टेबल ऑफ कंटेंट हे विषय या ठिकाणी उपविषय महत्त्वाचे मुद्दे कुठे शोधायचे याची अचूक स्पष्ट यादी प्रदान करण्यासाठी असते, म्हणून दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ऑटोमॅटिक टेबल 2 हा पर्याय वापरायचा आहे. टेबल ऑफ कंटेंटच्या माध्यमातून रेफरन्सेसला जायचं आहे आपल्याला, टेबल ऑफ कंटेंटला टॅप करायचं आहे, ऑटोमॅटिक टेबल 2 आपल्याला निवडायचं आहे, म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह होईल. फुटनोट्स आणि इननोट्स हे डॉक्युमेंटमधील एखाद्या गोष्टीचे स्पष्टीकरण देण्यासाठी, टिप्पणी करण्यासाठी किंवा संदर्भ देण्यासाठी वापरल्या जातात. त्यामुळे दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये फुटनोट आपल्याला इन्सर्ट करायचा आहे. आपल्याला परत रेफरन्सेसला जायचं आहे आणि या ठिकाणी इन्सर्ट फुटनोट बटनावरती टॅप करायचं आहे, म्हणजे प्रश्न आपल्याला 101% तो सॉल्व्ह होईल. स्मार्ट लुकअप पेन व्याख्या विषय विकिपीडिया लेख आणि वेबवरील शीर्ष संबंधित शोध प्रदान करेल. त्यामुळे निवडलेल्या टेक्स्टची व्याख्या आपल्याला काय करायची आहे, सर्च करायची. यासाठी आपल्याला रेफरन्सेसला जायचं आहे. रेफरन्सेसला गेल्यावर इथं स्मार्ट लुकअप दिसते, त्याच्यावरती टॅप करायचं आहे. या ठिकाणी परत आपल्याला डिफाईन बटनावरती टॅप करायचं आहे. कॅप्शनिंग तुम्हाला तुमच्या टेबलचा चार्ट्स, इमेज, फिगर्स अशा प्रकारच्या डॉक्युमेंट आयटमसाठी लेबल ॲड करायला मदत करते. त्यामुळे सिलेक्टेड शेपसाठी कॅप्शन रेक्टँगल म्हणून डॉक्युमेंटमध्ये ॲड करा. रेफरन्सेसला जायचं यासाठी तुम्हाला रेफरन्सेसला यायचं आहे. नेक्स्ट इन्सर्ट कॅप्शनला टॅप करायचं आहे. फिगर 1 दिसतंय तुम्हाला, त्याच्या समोर टॅप करायचं, रेक्टँगल त्या ठिकाणी येणार आहे. नेक्स्ट ओके बटनावरती टॅप करायचं. SIM वरती टॅप करून आपण एक्झाम एंड करतोय. सिम्युलेशनचे 4 प्रश्न होते, आपण ते सॉल्व्ह केले. सेल्फपाथ लर्निंगला आपण आता जातोय, प्रोसीड बटनावरती टॅप करतोय, स्टार्ट करतोय. तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये फुटनोट कशी ॲड करू शकता? फुटनोट जर ॲड करायची असेल तुम्हाला तर ॲक्सेस the reference टॅबवरती फुटनोट आणि चूज इन्सर्ट फुटनोटला टॅप करून आपल्याला ते निवडायचं असतं, म्हणजे 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. निवडलेले शब्द किंवा वाक्यप्रचाराबद्दल अतिरिक्त माहिती मिळवण्यासाठी तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये स्मार्ट लुकअपचा उपयोग कसा करू शकता? Select the text, reference tab, research group, smart lookup आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट, मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये सायटेशन ग्रुपचा उद्देश काय असतो? तर या ठिकाणी आपल्याला तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटमध्ये सायटेशन्स बिब्लिओग्राफिक्स व्यवस्थापित करण्यासाठी समाविष्ट करण्यास अनुमती देतो, म्हणजे आपल्याला थर्ड नंबरचा पर्याय निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये कॅप्शन ग्रुपचा मुख्य उद्देश काय असतो? तर आपल्याला या ठिकाणी टेबल्स, आकृत्या, समीकरणाची कॅप्शन समाविष्ट करणं, फॉर्मॅटिंग करणं सुलभ करते, म्हणून आपल्याला या ठिकाणी थर्ड नंबरचा पर्याय तो ऑप्शन्समध्ये निवडायचा आहे. गो टू होमला आपण टॅप करतोय, गायडेड do it your सेल्फला आपण टॅप करतोय, नेक्स्ट स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे, नवीन डॉक्युमेंट ओपन करा, टेबल ऑफ कंटेंट ॲड करण्यासाठी रेफरन्स टॅबवर जा, नंतर टेबल ऑफ कंटेंटवर क्लिक करा आणि मॅन्युअल टेबल सिलेक्ट करा. पहिले सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये जायचं आहे, ठरल्याप्रमाणे आपलं वर्ड उघडून घ्यायचं आहे, ब्लँक डॉक्युमेंटला टॅप करायचं आहे, रेफरन्सेस नावाच्या टॅबवरती तुम्हाला जायचं आहे, टेबल ऑफ कंटेंटला टॅप करायचं आहे या ठिकाणी तुम्हाला, आणि तर खाली मॅन्युअल टेबलची एक स्टाईल दिसते, त्या मॅन्युअल टेबलच्या स्टाईलवरती टॅप करायचं आहे. अशा पद्धतीनं एक टेबल ऑफ कंटेंटचा चार्ट त्या ठिकाणी तयार होईल. नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये फुटनोट ॲड करण्यासाठी पहिली इमेज सिलेक्ट करा, पुढे रेफरन्स टॅबला सिलेक्ट करा, इन्सर्ट फुटनोटवरती क्लिक करा आणि फुटनोटमध्ये मार्केटिंग शब्द तुम्हाला टाईप करायचा आहे. एक जी इमेज दिलेली आहे त्या इमेजला आपल्याला टॅप करायचं आहे. इमेजला टॅप केल्याच्या नंतर ही जी इमेज आपल्याला दिसते त्या इमेजला टॅप करायचं आहे, पुढे रेफरन्स टॅबवरती टॅप करायचं तुम्हाला. नेक्स्ट तुम्हाला इन्सर्ट फुटनोटवरती टॅप करायचं आहे. इन्सर्ट फुटनोटला टॅप केल्याच्या नंतर ज्या ठिकाणी फुटनोट येईल तिथं तुम्हाला इथं फुटनोट दिसतंय पहा, एक आलेला फुटनोट दिसतंय, तिथं तुम्हाला मार्केटिंग शब्द टाईप करायचा आहे, बाजूला क्लिक करून घ्यायचं तुम्हाला. नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये इनव्हॉइस टेक्स्ट जिथं दिसेल तिथं मार्क करण्यासाठी इनव्हॉइस टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे, रेफरन्स टॅबवर जायचं आहे, मार्क एंट्री सिलेक्ट करायची आणि मार्कवर क्लिक करायचं आहे.
तुम्हाला या ठिकाणी इनव्हॉइस टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे. मार्क करण्यासाठी तुम्हाला रेफरन्स टॅबवरती जायचं आहे. या ठिकाणी मार्क एंट्रीवरती टॅप करायचं आहे. मार्क एंट्रीवरती टॅप केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला मार्क्स बटनावरती टॅप करायचं आहे. असं केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी उत्तर तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर 4, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये इमेजला कॅप्शन टेक्स्ट ॲड करायचा आहे. मधली इमेज सिलेक्ट करायची, रेफरन्स टॅबवरती जायचं आहे. इन्सर्ट कॅप्शनचा वापर करून ॲटम हा कॅप्शन्स तुम्हाला त्या ठिकाणी ॲड करायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला स्क्रोल करा, स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी एक इमेज दिसेल. इमेजवरती टॅप करायचं आहे तुम्हाला. इमेजला टॅप केल्याच्या नंतर रेफरन्सला जायचं आहे. रेफरन्सला गेल्याच्या नंतर इन्सर्ट कॅप्शनला टॅप करायचं आहे. कॅप्शन द्यायचं या ठिकाणी जो शब्द त्यांनी सांगितला तो शब्द ॲटम हा शब्द आपण टाईप करतोय त्या ठिकाणी. ओके बटनावरती टॅप करायचं आहे. त्या ॲटम शब्द दिसतोय तुम्हाला, बाजूला क्लिक करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. नंबर 5, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये शब्द आणि याचा अर्थ शोधण्यासाठी केमिस्ट्री हा शब्द सिलेक्ट करा. रेफरन्स टॅबवर जा, रिसर्चच्या ग्रुपमधून स्मार्ट लुकअप तुम्हाला घ्यायचा आहे. पहिले तुम्हाला केमिस्ट्री शब्द सिलेक्ट करायचा आहे. रेफरन्सेसला जायचं आहे तुम्हाला. रेफरन्सेसला गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला स्मार्ट लुकअपला टॅप करायचं आहे. स्मार्ट लुकअपला टॅप केल्याच्या नंतर माझं जे ऑफिस आहे ते 3065 ऑफिस आहे माझं, त्याच्यामुळं मला इथं स्मार्ट लुकअपचं ऑप्शन दिसत नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस प्रश्न सोडसाल ऑफिस 2019 वरती तर इथे एक स्मार्ट लुकअप नावाचं बटन तुम्हाला दिसेल. मी केमिस्ट्री सिलेक्ट केलं आहे आणि या ठिकाणी स्मार्ट लुकअप जर आपण निवडलं, स्मार्ट लुकअपला जर आपण टॅप केलं तर त्या ठिकाणी डिफाईनला टॅप करायचं तुम्हाला. डिफाईनला टॅप केलं की काही गोष्टी सर्च होतील आणि त्याच्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं. अशा पद्धतीनं SIM वरती आपण टॅप करतोय. 11 नंबरच्या सेशनचं सेशन कम्प्लिशनला आपण जातोय. आता स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न आपल्या समोर, या प्रकारचे सॉफ्टवेअर बहुतांश तांत्रिक तपशील हाताळण्यासाठी अंतिम वापरकर्ता ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर, कम्प्युटर हार्डवेअर यांच्यासोबत काम करतो. सिस्टम सॉफ्टवेअर आपण असं याला म्हणत असतो. सिस्टम आपल्याला निवडायचं आहे. या प्रकारचे सॉफ्टवेअरचे वर्णन एंड युजर सॉफ्टवेअर असे करता येऊ शकते. याचा वापर विविध प्रकारची कामे पूर्ण करण्यासाठी केला जातो. ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर ज्याला म्हणतो आपण. रिकामी जागा अधिकची माहिती किंवा रिक्वेस्ट इनपुट पुरवतात, याला आपल्याला डायलॉग बॉक्स असं बोलल्या जातं. युजर इंटरफेस अथवा अशा ॲप्लिकेशनचा भाग आहे जो वापरकर्त्याला प्रोग्राम नियंत्रित करण्याची तसेच त्यांच्याशी संवाद साधण्याची परवानगी देतो. उत्तर आपल्या या ठिकाणी बरोबर निवडायचं आहे. अशा पद्धतीने आपण 11 नंबरचं सेशन्स अगदी व्यवस्थित समजून घेतलेलं आहे. जो स्मार्ट लुकअपचा प्रश्न आहे तर तो स्मार्ट लुकअप तुम्हाला कुठं वापरायचा आहे तर रेफरन्स टॅबमध्ये वापरायचा आहे तो. तर या ठिकाणी ऑफिस अपडेट असल्यामुळे तो स्मार्ट लुकअपचा ऑप्शन मला नाही मिळाला आहे. ओके, चला, चांगलं 11 नंबरचं सेशन तुम्हाला समजलं असेल. Okay, thank you so much.